निर्मिती योजनेच्या पाठबळामुळे त्यांचं हे स्वप्न साकार झालं आहे.
खंडू जाधव आणि बंडू जाधव जालना जिल्ह्याच्या ग्रामीण भागातल्या सामान्य कुटुंबातली दोन भावंड. मनात मोठी स्वप्न असली तरी अनेक सामान्य कामगारांप्रमाणेच आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी ते देखील जालन्याच्या औद्योगिक वसाहतीतल्या एका कंपनीत काम करायचे. कामगार म्हणून चाललेलं आपलं आयुष्य बदलावं आणि आपण स्वतःचा व्यवसाय सुरू करून रोजगार देणारा मालक व्हावं हेच स्वप्न त्यांनी उराशी बाळगलं होतं. अशावेळी इच्छा तिथे मार्ग या उक्तीला साध्य करणारा योग त्यांच्या आयुष्यात आला आणि त्यांना प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेची माहिती मिळाली. या योजनेचा लाभ घेत आपला स्वतःचा व्यवसाय उभा करण्यासाठी त्यांनी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला आणि जालन्याच्या युनियन बँकेकडून त्यांना दहा लाख रुपयांचं कर्ज देखील मिळालं. यातूनच त्यांनी खिळे बनवण्याचा स्वतःचा उद्योग सुरू केला. खरं तर हे खिळे बांधकाम व्यवसायासाठी अत्यंत महत्त्वाचा घटक असल्यानं त्यांच्या व्यवसायानं चांगला जमही बसवलाय. आजच्या घडीला गुरुकृपा आणि विनायका या नावानं त्यांचे हे खिळे बांधकाम व्यावसायिकांमध्ये चांगलेच लोकप्रिय झालेत. जाधव बंधूंच्या या उद्योगातून केवळ ते स्वतःच आत्मनिर्भर झालेत असं नाही, तर त्यांनी आणखी सात जणांनाही यातनं रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. यात चार महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. त्यांच्याकडचे पुरुष कर्मचारी प्रामुख्यानं खिळ्यांच्या उत्पादनासाठीची यंत्रप्रक्रिया सांभाळतात, तर महिला कर्मचारी खिळ्यांचं प्रतवारीनुसार वर्गीकरण करणं, त्यांचं वजन करणं आणि आकर्षक पॅकिंग करायचं काम पाहतात.
इथं मी पहिले ड्युटी करीत होतो. ड्युटीतून मी पंतप्रधान योजनेची मला माहिती भेटली. त्याच्यातून मी युनियन बँकेतून पंतप्रधान योजनेचं लोन घेतलं आणि लोन घेऊन मी जो मॅन्युफॅक्चरिंग खिळ्याचा, सेंटरिंग खिळ्याचा व्यवसाय चालू केला. त्याच्यातून सात जणाला रोजगार देऊ शकलो आणि त्याच्यातून जे ही स्कीम पंतप्रधान योजनेतून काढलेली योजना आहे ही, तर याच्यातून मला चांगला चांगला लाभ भेटला.
कामगार ते मालक झालेल्या जाधव बंधूंमुळे आपल्यालाही रोजगार मिळाल्याचं समाधान या सातही कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर पाहायला मिळतंच.
मी एम I D सीमध्ये जालन्यात खंडे बंडू यांच्या कंपनीत काम करते. खिळे बनवण्याची पॅकिंग, अर्धा अर्धा किलोची पॅकिंग, अडीच किलोचा बॉक्स. त्याच्यामध्ये जो काही रोज भेटतो त्याच्यामध्ये मी माझं घर चालवते.
खंडू जाधवकडे मी काम करतो पाच सहा वर्षापासून. जालना एम I D सीमध्ये काम करतो, ड्रम चालवितो, खिळे भरतो, पॅकिंग करतो, सगळं ऑलराऊंडर काम करतो मी. रोजगार बी भेटतो त्यांच्याकडून. पाच सहा वर्षापासून यांच्याकडे मी काम करतो आहे.
बंडू जाधव के खिले के कंपनी में मैं काम करती है और मुझे अच्छा रोज़ देते हैं, मेरा घर चलता है इससे.
कधी काळी दुसऱ्यांच्या कंपनीत काम करता करता आता आपण स्वतः एका व्यवसायाचे मालक झाल्याचा आनंद तर या जाधव बंधूंना आहेच, त्यासोबतच आपण रोजगारदाते झाल्याचं समाधानही त्यांना आहे.
आणि हे सगळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेमुळेच घडून आल्याची कृतज्ञतेची भावनाही त्यांच्या मनात आहे. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती योजनेनं खंडू आणि बंडू जाधव यांच्यासारख्या अनेकांना केवळ उद्योजकच बनवलं नाही, तर त्यांच्या माध्यमातून इतरांनाही रोजगार देत अनेक कुटुंबांच्या उदरनिर्वाहाला देखील मोठं पाठबळ दिलंय. दूरदर्शन बातम्यांसाठी अनंत साळी, जालना.
जलियांवाला बाग हत्याकांडाच्या रक्तरंजित ऐतिहासिक घटनेला आज एकशे सहा वर्ष पूर्ण होत.